नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात करत काही जागांवर शिक्कामोर्तब देखील केलाय. अजून चंदगड विधानसभेचा उमेदवार महाविकास आघाडीकडून जाहीर झाला नाही. त्या अनुषंगानं ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेलाच मिळावी यासाठी मतदारसंघातील पदाधिकारी मागणी करतायत. ही जागा लढवण्यासाठी इच्छुक असणारे जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शेंत्रे, उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, सहसंपर्क प्रमुख रियाजभाई शमनजी हे मुंबईत ठाण मांडून बसले. उमेदवारी आम्हा तिघांच्या पैकी कोणाला पण द्या, पण चंदगड विधानसभेची जागा उबाठा शिवसेनेलाच मिळावी अशी त्यांची मागणी आहे. यासाठी त्यांनी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, सचिव विनायक राऊत, संपर्क नेते भास्कर जाधव, सचिव खासदार अनिल भाऊ देसाई, संपर्क प्रमुख व उपनेते अरुणभाई दुधवाडकर यांच्या भेटी घेतल्या. मतदारसंघात उबाठा शिवसेनेचं प्राबल्य वाढलं असून आपला उमेदवार निवडून येण्यात चांगलं वातावरण असल्याचं सांगत त्याचबरोबर प्रत्येक वेळी प्रामाणिक व निष्ठावंत कार्यकर्त्याला डावललं जातं अशी तक्रार देखील केली आहे. आम्हा तिघांच्यापैकी कोणालाही उमेदवारी द्या, आम्ही संघटित राहून तो निवडून आणण्याची ग्वाही देखील दिली. या भेटीदरम्यान गडहिंग्लज तालुका प्रमुख अजित खोत, कोल्हापूर जिल्हा ग्रामीण युवा प्रमुख अवधूत पाटील, उपशहर प्रमुख संदीप चव्हाण व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.